नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकत आहोत. आता आपण पायथागोरसचे प्रमेय बघत आहोत आणि आज आपलं लेक्चर नंबर सहा या ठिकाणी बघणार आहे. त्याच पद्धतीनं तुम्हाला जर आधीचे व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत, तीही तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. त्याचप्रमाणे तुम्हाला गणिताशी रिलेटेड काहीही अडचणी असतील तर आपले टेलिग्रामची जी लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तुम्हाला काही अडचणी आल्या तर तुम्ही मला त्या ठिकाणी विचारू शकता. ओके, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये आपण सरावसंच दोन पॉईंट एक मधला सहाव्या प्रश्नापासून पुढचे जे प्रश्न आहेत ते बघणार आहे. प्रश्न दिलेले नाहीयेत, आपण बोर्डवरती डायरेक्ट पुस्तकातून वाचणार आहे, त्यामुळे तुम्हीही तुमची पुस्तकं रेफर करा, जेणेकरून तुम्हालाही प्रश्न चांगल्या पद्धतीनं समजून जाईल. ठीक आहे, सहावा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. सहाव्या प्रश्नामध्ये काय सांगितलेले आहे बघा, एका चौरसाचा कर्ण दहा सेमी आहे तर त्याच्या बाजूची लांबी व परिमिती काढा. म्हणजेच आपल्याला काय दिलेलं आहे तर कर्ण बरोबर दहा सेमी दिलेलं आहे आणि काढायचं काय आहे आपल्याला तर बाजूंची लांबी व काय काढायचंय परिमिती काढा. ठीक आहे, आता चौरसाचे जे गुणधर्म असतात ते काय असतात तर सगळ्या बाजू या काय असतात त्याच्या समान असतात, बरोबर आहे. आणि प्रत्येक कोन हा काय असतो काटकोन असतो. आता आपल्याला देताना काय दिलेलं आहे बघा तर कर्ण दिलेलं आहे, म्हणून बघा ए बी सी डी भूमितीची ज्या ज्या वेळेला तुम्ही गणित सोडवाल त्या त्या वेळेला तुम्हाला आकृती काढणं गरजेचं आहे. जर आकृती काढाल तर तुम्हाला काय होतं तर ते गणित सोडवायला सोपं जातं म्हणून. ठीक आहे, कर्ण किती दिलेलं आहे बघा इथं दहा सेमी दिलेला आहे, बरोबर आहे. बाजू ज्या आहेत त्या काय करायच्या आहेत आपल्याला काढायच्या आहेत, म्हणून चौकोन ए बी सी डी हा काय आहे तर चौकोन आहे. ठीक आहे, म्हणून चौकोनाच्या चारही बाजू काय असतात चारही बाजू समान आहेत किंवा असतात असंही लिहू शकता.
त्यामुळे काय झालं इथं बघा, तर ए बी बरोबर बी सी असं आपण घेतलं, म्हणजे आपण काय घेणार आहे, त्रिकोण ए बी सी असा घेऊया. म्हणून त्रिकोण ए बी सी मध्ये काय असणार आहे, कोन ए बी सी बरोबर नव्वद अंश, कोन बी हा काय झाला नव्वद अंश झाला. म्हणजे तिथं काय वापरू शकतो आपण, पायथागोरसचे प्रमेय या ठिकाणी वापरू शकतो, बरोबर आहे. म्हणजेच ए बी बरोबर बी सी होतं, त्याची जी किंमत आहे ती आपण काय घेऊया, एक्स घेऊया, म्हणजे गणित सोडवायला काय होईल, सोपं जाईल. म्हणून पायथागोरसच्या, कारण लिहिणं प्रत्येक वेळेला गरजेचं आहे, हे मी प्रत्येक वेळेला सांगत असते. पायथागोरसच्या प्रमेयावरून काय असतो पायथागोरसचा प्रमेय, तर ए सी चा वर्ग हा काय असणार आहे, तर ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग इतका असतो. म्हणून ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग, ए सी वर्ग आपल्याला दिलेला आहे, कर्ण दिलेला आहे, म्हणजेच किती दिलेला आहे, दहाचा वर्ग. ए बी म्हणजेच एक्स आहे आणि बी सी म्हणजे सुद्धा एक्स आहे, कारण बाजू काय असतात, समान असतात. तर बघा दहाचा वर्ग हा किती झाला, शंभर झाला, बरोबर आहे. एक्स अधिक एक्स म्हणजेच किती झालं आपलं, तर दोन एक्स झालं. म्हणून एक्स बरोबर शंभर भागिले दोन. आडवा भागाकार आलेला आहे. आडवा भागाकारासाठी व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपण, किंवा गणिताचा बेस प्रत्येक वेळेला सांगते, गणिताचा बेस ही अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये तुमचा पाया भक्कम करणारे सगळे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, त्यामुळे ती प्लेलिस्ट एकदा पूर्ण बघून घ्या. इथं बघा बे पंचे दहा बे शून्य शून्य म्हणजेच एक्स बरोबर किती आलेलं आहे आपला, तर दहा पन्नास आलेलं आहे. ऍक्च्युली इथं एक्स बाजू आहे म्हणजे इथं एक्सचा वर्ग येणार आहे, इथं सुद्धा वर्ग येणार आहे, म्हणजे इथं सुद्धा काय झालं आपला वर्ग, इथं पण काय झाला वर्ग झाला, बरोबर आहे. हे आपलं लिहायचं राहिलं होतं. आता या ठिकाणी बघा एक्स वर्ग बरोबर किती आहे, पन्नास आहे, बरोबर आहे. त्याचंच वर्गमूळ घेतलं आपण तर बघा काय येणार आहे, पंचवीस दोन्ही किती होतात तर पन्नास, आणि पंचवीसचं वर्गमूळ हे किती असतं तर पाच असतं, आणि करणी चिन्हात दोन येणार आहे. आता हे कसं आलं एकदा बघूया. इथं बघा बे दोन्ही चार, बे पंचे दहा, पाचा पाचा पंचवीस, पाच एके पाच. मी आधी सांगितलं दोनचा ग्रुप जे होतील त्यातली एक संख्या बाहेर काढायची आणि इथं लिहायची, आणि जे राहिलेली शिल्लक एक एक संख्या असतात त्यांचा गुणाकार करायचा आणि ते इथं लिहायचं. आता इथं एकच संख्या होती, बाहेर पण एकच संख्या निघालती, म्हणजे पाच करणी किती आले, दोन आलेले आहेत. म्हणून ए बी बरोबर बी सी बरोबर सी डी बरोबर काय असणार आहे, ए डी बरोबर पाच करणी दोन सेमी असणार आहे. ठीक आहे. आणि काय काढायला सांगितलं होतं अजून आपल्याला, तर परिमिती काढायची आहे. म्हणून चौकोनाची परिमिती काय असते? एकतर चारी बाजूंची बेरीज करतो किंवा सूत्रानुसार गेलो तर आपण काय करतो, चार गुणिले बाजू म्हणजेच काय आले, चार गुणिले पाच करणी दोन म्हणजेच पाच चोक वीस झाले आणि हे करणी दोन सेमी. ठीक आहे, हा होता आपला सहावा प्रश्न. आता जाऊया आपण सातव्या प्रश्नाकडं. पण अजूनही तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला आधी लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होऊ दे. ठीक आहे, जाऊया सातव्या प्रश्नाकडे. सातवा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, आकृतीमध्ये कोन D F E D F E हा काय दिलेला आहे आपल्याला. आता पहिल्यांदा लिहून घेऊया आपण, म्हणजे लक्षात येतं आपल्याला. त्रिकोण कुठला आहे आपला, डी ई एफ मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, तर कोन कुठला दिलेला आहे बघा इथं, तर डी एफ ई बरोबर नव्वद अंश दिलेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला दिलेलं आहे रेख एफ जी लंब रेख ई डी. ठीक आहे, आता मी तुम्हाला आधी सांगितलं की प्रमेय का महत्वाचे असतात, कारण जर प्रमेयाची आकृती तुम्हाला जर समजली असेल तर तुम्हाला प्रमेयाशी निगडीत असणारी जी गणित आहेत ती सुद्धा व्यवस्थित सोडवता येतात. हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं. आता आकृतीचं निरीक्षण केलं तर ही आकृती कोणत्या प्रमेयाची आहे, तर ही आकृती भूमिती मध्य प्रमेयाची आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय असतं, भूमिती मध्याचा वर्ग हा काय असतो, तर विभागलेल्या ज्या दोन बाजू आहेत त्यांच्या गुणाकारा इतका असतो, बरोबर आहे. म्हणजेच पहिली आपल्याला काढायचं काय आहे बघा, आपल्याला इजी काढायचंय, म्हणजेच कुठला काढायचे, ही जी बाजू आहे ती बाजू आपल्याला काढायची आहे. दिलेल्या ह्या दोन आहेत, इथली बाजू काढायची, म्हणजे इथं कुठला प्रमेय वापरणार आहे आपण, तर भूमिती मध्याच्या प्रमेयावरून. एक पहिलं गणित सोडवते, म्हणजे सातव्यातलं पहिलं, भूमिती मध्याच्या प्रमेयावरून काय असतो भूमिती मध्य, तर पहिला काय आपला एफ जी चा वर्ग हा कुणाचा गुणाकार असणार आहे आपला, तर ई जी गुणिले जी डी असणार आहे, बरोबर आहे. आता ई जी किती दिलेले आपल्याला, तो काढायचा आहे आपल्याला, बरोबर आहे, गुणिले जी डी किती दिलेले आपल्याला, आठ दिलेले आहे, आणि एफ जी किती दिलेले आहे बघा इथं बारा आहे, म्हणजेच बाराचा वर्ग असणार आहे, बरोबर आहे. म्हणून बाराचा वर्ग हा किती झाला, एकशे चव्वेचाळीस, आणि इथं ई जी तसेच राहिले गुणिले आठ. आता हे आठ गुणाकारात होते, इकडे आल्यानंतर भागाकारात झाले, म्हणून ई जी बरोबर एकशे चव्वेचाळीस भागिले आठ, म्हणून ई जी बरोबर आठ एक्के आठ, बरोबर आहे. किती राहिले बघा, सहा राहिले, आठी आठी चौसष्ट, म्हणजेच ई जी किती आलेलं आहे आपलं, तर अठरा आलेलं आहे. म्हणजे पहिल्याच उत्तर किती आलं आपलं, अठरा आलेलं आहे. आता आपल्याला काय काढायचं आहे, तर एफ डी काढायचं आहे. एफ डी कुठे आहे बघा, एफ डी काढायचं आहे. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला कुठला त्रिकोण घ्यायला लागेल, तर त्रिकोण कुठला घेतला आपण, जी डी जी एफ मध्ये. आकृतीमध्ये काय दिलेलं आहे बघा, कोन काय दिले, डी जी एफ बरोबर नव्वद अंश दिलेला आहे. म्हणजे इथं कोणता प्रमेय वापरू शकतो आपण, तर एक कोन नव्वद अंशाचा आहे, बरोबर आहे. म्हणजे काटकोन त्रिकोण दिलेला आहे, म्हणजे पायथागोरसचा प्रमेय आपण या ठिकाणी वापरू शकतो. पायथागोरसच्या प्रमेयावरून काय असतो पायथागोरसचा प्रमेय, तर कर्णाचा वर्ग म्हणजेच डी एफ चा वर्ग बरोबर काय असणार आहे आपलं, तर डी जी चा वर्ग अधिक काय असणार आहे, जी एफ चा वर्ग, म्हणजे राहिलेल्या दोन्ही बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो कर्णाचा वर्ग. काढायचं काय आपल्याला, तर एफ डी, म्हणजे ऍक्च्युली आपण उलट लिहिलेलं आहे, तर एफ डी करूया, एफ डी चा वर्ग, इथं सुद्धा एफ डी लिहिला तरी चालेल. आता इथं डी जी चा वर्ग, डी जी किती आहे बघा आपल्याला, तर आठ आहे, म्हणून इथं आले आठ चा वर्ग अधिक जी एफ किती आहे, बाराचा वर्ग. वर्ग केले, आठचा वर्ग चौसष्ट झाला आणि बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस झाला, म्हणून एफ डी चा वर्ग बरोबर किती होतात बघा, चार आणि चार आठ, सहा आणि चार दहा, हाताला एक, म्हणजे दोनशे आठ आले, बरोबर आहे. आता एफ डी बरोबर काय असणार आहे, जसं तुम्हाला फॅक्टराइज म्हणजे अवयव पाडायला शिकवलेले आहेत त्या पद्धतीने पाडू शकता. बे के बे, बे शून्य शून्य, बे चोक आठ, बे पंचे दहा, बे दोन्ही चार, बे दोन्ही चार, बे सख बारा, इथं आले बे के बे, बे त्रिक सहा आणि तेरा एके तेरा, कारण तेरा ही मूळ संख्या. इथं बघा दोनचा एक ग्रुप झाला, इथं दोनचा ग्रुप, म्हणजे ह्यातला दोन ह्यातला दोन, या दोघांचा गुणाकार, बे दोन्ही किती झाले चार आले आणि आत राहिलेली संख्या ही किती आहे, करणी तेरा आहे. ठीक आहे, आता तिसरी बाजू काढायची आपल्याला ई एफ. ई एफ म्हणजेच कुठली बाजू आहे बघा, ही बाजू आहे, म्हणजे कोणता त्रिकोण घेऊ शकतो आपण, तीन नंबरचा क्वेश्चन आहे, त्रिकोण ई जी एफ मध्ये, ठीक आहे, कोन जी बरोबर किती आहे, नव्वद अंश आहे, म्हणून परत एकदा पायथागोरसच्या प्रमेयावरून काय असणार आहे प्रमेय बघा, हा आपला कर्ण झाला, म्हणजे ई एफ चा वर्ग बरोबर काय असणार आहे आपलं, तर ई जी चा वर्ग अधिक जी एफ चा वर्ग. ई जी चा वर्ग किती आहे आत्ताच बघितलं आपण, अठराचा वर्ग अधिक जी एफ किती आहे आपला, बाराचा वर्ग.
अठराचा वर्ग किती असतो तर तीनशे चोवीस, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, म्हणजे चार आणि चार आठ, तीन आणि चार आणि दोन सहा आणि इथं आले चार, चारशे अडुसष्ट आलेलं आहे. आता जर तुम्हाला जर जमत नसेल डायरेक्ट वर्गमूळ घ्यायला तर काय करायचंय, तुम्ही अवयव पद्धतीने घ्यायचं आहे. सोपी पद्धत आहे ही. काय आहे बघा चारशे अडुसष्ट, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे के बे, बे के बे, बे साती चौदा. ठीक आहे, तीन न भाग जातो बघा, तीन त्रिक नऊ, दहा अकरा, दोन राहिले तीन नव्वे सत्तावीस, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, तीन मधला एक तीन, दोन मधला एक दोन, तीन दोन्ही सहा, आत बाहेर आले आणि आतमध्ये ज्याचे अवयव पडत नाहीत ते आले, म्हणजेच ई एफ बरोबर किती असणार आहे, सहा करणी तेरा असणार आहे. आता आठवा प्रश्न जो आहे तो तुम्ही सोडवायचा आहे आयताचे गुणधर्म वापरून आणि या ठिकाणी तुम्हाला पायथागोरस प्रमेयच वापरायचा आहे. आता आपण नववा प्रश्न या ठिकाणी बघूया. काय सांगितलेलं आहे बघा, तर आकृतीमध्ये यम हा बाजू क्यू आर चा काय आहे, मध्यबिंदू आहे. तर कोन काय दिलेलं आहे लिहित जाऊया आपण या ठिकाणी. काय आहे, यम हा बाजू कशाचा, तर आर क्यू चा मध्यबिंदू आहे. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे तर कोन पी आर क्यू, त्रिकोण पी आर क्यू मध्ये किंवा पी क्यू आर मध्ये काय सांगितलेलं आहे तर कोन पी आर क्यू बरोबर नव्वद अंश या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. तर सिद्ध करा की इथं लिहिलेलं आपल्याला सिद्ध काय करायचं ते पी क्यू चा वर्ग बरोबर चार पी एम चा वर्ग वजा तीन पी आर चा वर्ग हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. ठीक आहे, आता इथं बघितलं तर त्रिकोण बघा P Q P R Q घेतला तर यामध्ये आपण काय करू शकतो, पायथागोरस प्रमेय वापरू शकतो. म्हणून पायथागोरसच्या प्रमेयावरून काय असणार आहे पायथागोरसचा प्रमेय, तर पी क्यू चा वर्ग बरोबर काय असणार आहे, पी आर चा वर्ग अधिक आर क्यू चा वर्ग, ह्याला नंबर एक द्या. ठीक आहे, आता त्याच पद्धतीनं जर हा त्रिकोण घेतला पी आर एम, त्रिकोण पी आर एम मध्ये, ठीक आहे, तर या ठिकाणी काय होईल आपलं, तर पी एम चा वर्ग बरोबर काय असणार आहे, पी आर अधिक आर एम असणार आहे, बरोबर आहे. पण या ठिकाणी बघा तर आर एम बरोबर काय आहे आपलं, तर एम क्यू आहे, बरोबर आहे. किंवा आपण आर एम बरोबर काय लिहू शकतो, तर एक छेद दोन काय असणार आहे, तर आर क्यू असणार आहे.
ठीक आहे, का तर आर एम ची जी किंमत आहे ती काय असणार आहे, आर एम आर क्यू च्या निम्मी असणार आहे. कारण या ठिकाणी आपल्याला दोन्ही त्रिकोण एकत्र करून त्या किमती एकमेकांच्या काय करायला लागतील, घालाव्या लागतील, तरच आपल्याला हे सिद्ध करता येईल म्हणून. ठीक आहे, त्याला नंबर दोन दिला. आता त्रिकोण घेतला होता आपला आर एम पी घेतला होता, यामध्ये सुद्धा पी आर एम बरोबर किती आहे, नव्वद अंश आहे. म्हणून इथं सुद्धा आपण काय करू शकतो, तर पायथागोरसचा प्रमेयावरून काय असणार आहे पायथागोरसचा प्रमेय, तर इथं बघा पी एम चा वर्ग बरोबर काय असणार आहे, पी आर चा वर्ग अधिक आर एम चा वर्ग. ठीक आहे, पण इथं बघा आर एम बरोबर काय दिलं होतं आपण आत्ताच घेतले बघा, एक छेद दोन आर क्यू घेतलं होतं, एक छेद दोन आर क्यू चा वर्ग होत, आर क्यू होतं, बरोबर आहे. म्हणून पी एम चा वर्ग बरोबर पी आर चा वर्ग काय असणार आहे इथं तसाच राहिला. ठीक आहे, अधिक इथं काय आले आपले आर एम च्या जागेला आपण काय घेतलं, हे वापरलं तर एक छेद दोन आर क्यू चा वर्ग, हे कशावरून आलं तर दोन वरून. आता बघा इथं काय झाले आपले, तर पी एम चा वर्ग बरोबर पी आर चा वर्ग अधिक ह्याचा जर वर्ग केला तर काय होणार आहे आपला, तर आर क्यू चा वर्ग छेद चार, दोन चा वर्ग हा चार आला. आता छेदात चार असेल त्यावेळेला मी आधीही तुम्हाला सांगितलं तर त्या संख्येनं पूर्ण समीकरणाला काय असतं, गुणायचं असतं, म्हणून चारने गुणले काय आलं, चारने गुणल्यामुळे इथं आले चार पी एम चा वर्ग अधिक इथं आले चार बरोबर चिन्ह असणार आहे इथं, बरोबर चार पी आर चा वर्ग अधिक इथं काय असणार आहे चार आर क्यू असणार आहे का, नाही, कारण छेदातले चार आणि अंशातले चार काय झाले, कट झाले. ठीक आहे, आता इथं बघा आर क्यू आहे. ठीक आहे, तर इथे एक काम करूया आपण, हे चार पी आर चा वर्ग होतो त्याचा थोडीशी फोड करूया. फोड केल्यामुळे काय होईल, किंवा आपण काम करू शकतो आर क्यू चा वर्ग होता त्याच्याऐवजी आपण काय करू शकतो, पी क्यू वर्ग वजा पी आर वर्ग सुद्धा करू शकतो. ठीक आहे, त्या पद्धतीने जाऊया. इथं बघा चार पी एम चा वर्ग बरोबर चार पी आर चा वर्ग अधिक, आता आर क्यू ची जी किंमत आहे हा इकडे गेला तर काय होणार आहे, वजा होणार आहे, म्हणजेच या ठिकाणी आपण काय लिहू शकतो, पी क्यू चा वर्ग वजा पी आर चा वर्ग. ठीक आहे, आता इथं बघा पी आर आहे, इथं सुद्धा पी आर आहे, म्हणजे चार पी आर मधनं एक पी आर गेला तर किती राहतात, तर इथं परत एकदा चार पी एम चा वर्ग बरोबर चार मधून एक गेले तर तीन पी आर चा वर्ग अधिक काय असणार आहे इथं पी क्यू चा वर्ग. आता सिद्ध काय करायचं आपल्याला, तर पी क्यू चा वर्ग बरोबर करायचंय, म्हणजे हे तीन पी आर चा वर्ग होतं तिकडे आल्यानंतर काय होणार आहे, वजा होणार आहे, म्हणून पी क्यू चा वर्ग बरोबर हे चार पी एम वर्ग तसेच राहिले, चार पी एम वर्ग वजा हे अधिक होते इकडे गेल्यानंतर वजा झाले. ठीक आहे, आणि हेच आपल्याला काय करायचं होतं, सिद्ध करायचं होतं. ठीक आहे, अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. मग जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. आता दहावा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे बघा, तर काय सांगितलेलं आहे, तर रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या इमारतीच्या भिंती एकमेकींना समांतर आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण आकृती काढत जायची, असे ज्यावेळेला प्रश्न येतात त्यावेळेला काय करायचे, आकृती काढत जायची आहे. ठीक आहे, इथं बघा हे ए बी आणि इथं आपण काय देऊया, सी डी दिलं. तर हे ज्या दोन आहेत, तर बघा दहावा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे, ए बी व सी डी या इमारतीच्या काय दिलेल्या आहेत, तर समांतर भिंती आहेत. ठीक आहे, पुढे काय सांगितलंय बघा, पाच पॉइंट आठ मीटर लांबीची शिडीचे एक टोक रस्त्यावर ठेवले असता तिचे वरचे टोक पहिल्या इमारतीच्या चार मीटर उंच असलेल्या खिडकीपर्यंत टेकते. आता इथं जर पहिली इमारत बघितली तर इथं जर टेकली हे, तर ही किती शिडी किती आहे आपली, तर पाच पॉइंट आठ मीटरची शिडी आहे, बरोबर आहे. इथं आपण पी नाव देऊया. ए पी ही शिडी असून काय दिलेलं आहे, ए पी बरोबर पाच पॉइंट आठ दिलेलं आहे, बरोबर आहे. आता पुढे काय सांगितलेलं आहे, आणि इमारतीची उंची ही किती दिलेली आहे, चार, म्हणून ए बी बरोबर चार दिलेलं आहे, मीटर मध्ये आहेत माप. ठीक आहे, खिडकीपर्यंत टेकते. त्याच ठिकाणी शिडी ठेवून दुसऱ्या बाजूच्या बाजूस वळवल्यास तिचे वरचे टोक दुसऱ्या इमारतीच्या चार पॉइंट दोन मीटर इतके जाते. ठीक आहे, म्हणजे इथं आपलं इमारतीची उंची म्हणजे सीडी किती झाली आपली, सीडी बरोबर चार पॉइंट दोन मीटर इतकं दिलेलं आहे. ठीक आहे, तर आपल्याला काय सांगितलेलं आहे, चार पॉईंट दोन मीटर उंच असलेल्या खिडकीपर्यंत येते, तर रस्त्याची रुंदीची रुंदी काढा, म्हणजे इथून इथपर्यंत जी लांबी आहे ती आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. ठीक आहे, आता आपल्याला दिलेलं बघा, पहिल्या आकृतीवरून जर गेलो तर शिडीची लांबी जर आपली काय असणार आहे, सेमच असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला त्रिकोण कुठला घेणार आहे आणि इमारत ही काय आहे, तर जमिनीला लंब आहे. इमारत जमिनीला लंब आहे म्हणून त्रिकोण घेतला आपण ए बी पी मध्ये, तर कोन बी हा किती असणार आहे आपला? नव्वद अंश असणार आहे, बरोबर आहे. म्हणून पायथागोरसच्या प्रमेयावरून, ठीक आहे, काय असणार आहे पायथागोरसचा प्रमेय? तर इथं बघा एपी हा काय झाला आपला कर्ण झाला, म्हणून एपी चा वर्ग हा काय असणार आहे राहिलेल्या बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका, म्हणजे एबी वर्ग अधिक बीपी चा वर्ग झाला, बरोबर आहे. म्हणून बीपी चा वर्ग हा किती असणार आहे? बीपी वर्ग बरोबर काय असणार आहे बघा इथं एपी वर्ग म्हणजे पाच पॉईंट आठ चा वर्ग वजा चार चा वर्ग. आता पाच पॉईंट आठ चा वर्ग इथे एक काम करू शकतो, ए अधिक बी ए वजा बी या सूत्रानुसार गेला तरीही सोपं जाईल तुम्हाला. म्हणजे इथं बघा पाच पॉईंट आठ वजा चार आणि पाच पॉईंट आठ अधिक चार केले तर इथं बघा किती आले, तर एक पॉईंट आठ गुणिले इथं किती आले पाच आणि चार नऊ पॉईंट आठ आले, बरोबर आहे. आता काय करा, एक दोघांचा गुणाकार करू शकता, म्हणजे इथं किती आले आपले अठ्ठ्याण्णव गुणिले अठरा केले, आठ आठ चौसष्ट, सहा आले, आठ नव्वे बहात्तर आणि सहा अठ्ठ्याहत्तर आले इथं, परत एक नि गुणलं तर शून्य आठ आणि इथं नऊ आले, चार आठ आणि आठ सोळा, हातच्याला एक, इथं दहा आणि सात सतरा म्हणजे सतराशे चौसष्ट आले. पण इथं दोन डिजिट नंतर म्हणजे पाठीमागून दोन अंकानंतर दशांश चिन्ह येणार आहे, म्हणजे इथं सतरा पॉईंट चौसष्ट आलेलं आहे बीपीचा वर्ग. तर सतराशे चौसष्ट हा कशाचा वर्ग आहे हे तुम्हाला जर काढता येत नसेल तर तुम्ही अवयव पद्धती वापरू शकता. आपले वर्गमूळ काढण्याचाही व्हिडिओ एक अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. ठीक आहे, मी वारंवार सांगते की गणिताचा बेस आहे आपली अशी प्ले लिस्ट आहे ज्यामध्ये खरंच खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत. आता इथं बघा सतराशे चौसष्ट, एक काम करूया, चारचा म्हणजे चाळीस, चारचा वर्ग हा सोळा असतो, बरोबर आहे, म्हणजे चाळीसचा वर्ग हा किती झाला सोळाशे आला, बरोबर आहे. आता एकक स्थानी किती आहे दोन आहे, बरोबर आहे. म्हणजे जर आपण चार चाळीस अधिक दोन म्हणजे बेचाळीस गुणिले बेचाळीस केले तर या ठिकाणी बघा इथं चार आले, चार दोन्ही आठ शून्य, चार दोन्ही आठ, चार चौक सोळा, म्हणजे एक अंदाजे आपण काय केलं करून बघितलं, आठ आणि आठ सोळा, सात आणि एक सतराशे चौसष्ट आले. आता इथं पाठीमागून दोन अंकानंतर पॉइंट होता, म्हणजे वर्गमूळ ज्या वेळेला घेऊ आपण त्यावेळेला काय असणार आहे चार पॉइंट दोन इतकं असणार आहे मीटर. ठीक आहे, त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचंय तर त्रिकोण, दुसरा त्रिकोण घ्यायचा. आता आपली लांबी कुठली मिळाली इथली मिळाली आहे फक्त, बरोबर आहे. आता त्रिकोण कुठला घेतला आपण तर सी डी पी मध्ये कोन डी बरोबर किती आहे नव्वद अंश आहे, बरोबर आहे. परत एकदा पायथागोरस प्रमेय, काय असतो पायथागोरसचा प्रमेय? तर इथं काय असणार आहे, सीपी चा वर्ग बरोबर काय असणार आहे इथं, सीडी चा वर्ग अधिक डीपी चा वर्ग असणार आहे. आता डीपी आपल्याला काढायचा आहे म्हणजे पीडी काढायचा आहे, म्हणून डीपी चा वर्ग बरोबर सीपी चा वर्ग किती आहे, पाच पॉईंट आठ चा वर्ग आणि इथं काय असणार आहे वजा सीडी चा वर्ग किती आहे, सीडी किती दिलेला आहे चार पॉईंट दोन चा वर्ग. आता इथं काय करूया, परत एकदा ए वर्ग वजा बी वर्ग आहे, बैजिक राशींची सूत्र वापरली तर इथे येताना काय येणार आहे पाच पॉईंट आठ अधिक चार पॉईंट दोन आणि दुसऱ्या कंसात पाच पॉईंट आठ वजा चार पॉईंट दोन. बेरीज केली तर आठ आणि दोन दहा, हातच्याले एक, पाच आणि पाच दहा म्हणजे दहा पॉईंट शून्य आले. गुणिले इथं बघा आठातनं दोन गेले किती राहिले सहा राहिले आणि इथं पाचातनं हे गेले एक राहिला, इथं आला एक डिजिट नंतर पॉईंट, बरोबर आहे. म्हणून डीपी चा वर्ग बरोबर गुणाकार केला तर सोळा आणि दहा किती होतात बघा, तर सोळा एके सोळा आणि आपल्या बघा इथल्या एक दोन शून्य होत्या, एक दोन आणि पॉईंट कुठं असणार आहे आपला तर एक दो, हा एक डिजिट आणि हा एक डिजिट म्हणजे इथं येणार आहे, म्हणजेच डीपी बरोबर किती आहे तर चार आलेलं आहे. पण आपल्याला काढायचं काय आहे तर बीडी बरोबर काय असणार आहे बीपी अधिक पीडी, म्हणजेच का तर B dash P dash D हे काय आहे एक रेषीय बिंदू आहेत म्हणून म्हणून बीपी किती आला होता तर चार पॉईंट दोन अधिक पीडी किती आलं होतं आपलं चार आलं होतं, म्हणजे चार आणि चार आठ पॉईंट दोन हे काय असणार आहे आपलं तर त्या रस्त्याची रुंदी असणार आहे. तिथं खाली स्टेटमेंट लिहू शकता तुम्ही, ठीक आहे. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.